नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लातूर जिल्ह्याचा विषय आहे आणि या लातूर जिल्ह्यामध्ये जे काही आपले होमगार्ड्स आहेत या होमगार्ड्सनी निवेदन दिलेलं आहे बच्चू कडू साहेबांना या ठिकाणी की आमचं जे काही वेतन आहे ते नियमित वेतन त्या ठिकाणी असायला पाहिजे, त्याचबरोबर वर्षभर ड्युटी त्या ठिकाणी शासनाने दिली पाहिजे. अशा प्रकारचे जे काही निवेदन आहे हे निवेदन या ठिकाणी बच्चू कडू साहेबांना यांनी दिलेलं आहे. आता होमगार्डला वर्षभर ड्युटी हा विषय खूप दिवसाचा आहे आणि हा विषय जो आहे हा विषय क्लिअर झाला पाहिजे, कारण की नियमित ड्युटी ही होमगार्डचं या ठिकाणी अधिकार आहे. कारण की सर्व कामं वगैरे सोडून ते ड्युटी ते होमगार्ड करतात आणि त्या ठिकाणी पोलिसाच्या खांद्याला खांदा लावून कामसुद्धा करतात, परंतु अशा परिस्थितीमध्ये त्यांना वर्षभर ड्युटी देत नाहीत. काही महिन्यातून 15 दिवस, महिन्यातून 10 दिवस. आता सध्याचा जो काही काळ आहे हा गणपती उत्सव असेल किंवा मग नवरात्र उत्सव असेल किंवा मग आता येणाऱ्या दिवाळी दसरा असेल, तर या वेळेत त्यांना काम मिळतं, परंतु बाकीच्या वेळेत त्यांना घरी बसावं लागतं आणि जेव्हा तुम्हाला कॉल येईल त्या ठिकाणी तुम्हाला ड्युटीवर रुजू व्हावं लागतं. म्हणजे त्यांना नियमित कोणतं काम करता येत नाही, कारण की त्यांचं इथं सिलेक्शन झालेलं आहे होमगार्डमध्ये. त्यामुळे त्यांच्या काही समस्या आहेत, त्या समस्या तुम्ही समजून घ्या, त्यांना नियमित ड्युटी देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा. आणि दुसरा विषय आहे या ठिकाणी होमगार्डला नियमित वेतनसुद्धा त्यांनी दिलं पाहिजे, वेळेवर वेतन दिलं पाहिजे, कारण की प्रत्येकाच्या ज्या काही एक योजना असतात त्या योजनेनुसार होमगार्डसुद्धा त्यातच येतो, त्यालासुद्धा कुटुंब आहे, त्यालासुद्धा परिवार आहे, त्याच्यासुद्धा काही गरजा आहेत, त्याचेसुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, मुलांचं शिक्षण असेल, कुटुंबाचा उदरनिर्वाह असेल, या सर्व गोष्टी त्यालासुद्धा कराव्या लागतात. त्यामुळे ते वेतन जे आहे होमगार्डचं जे वेतन आहे हे वेतन वेळेवर व्हायला पाहिजे, त्याचबरोबर वर्षभर ड्युटीसुद्धा त्यांना मिळायला पाहिजे. आणि जे काही मंत्री असतील किंवा मग जे काही राजकीय पुढारी असतील त्यांना एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही जर हा होमगार्डचा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न मार्गी लावला तर हे जे महाराष्ट्रातले जे काही होमगार्ड्स आहेत ते होमगार्ड्स येणाऱ्या निवडणुकीत तुम्हालाच मतदान करणार आहेत, कारण की तुम्ही त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातले जेवढे काही मंत्री संत्री असतील, जेवढे काही लोक असतील राजकीय पुढारी, त्यांना एक गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की होमगार्डचा जो काही मुद्दा आहे नियमित ड्युटीचा, वर्षभर ड्युटीचा आणि नियमित वेतनाचा हा मुद्दा उचला, जेणेकरून त्या ठिकाणी त्या होमगार्डचे मतं जरी तुम्हाला मिळतील असं तुम्ही विचार केला तरी चालेल, परंतु त्यांचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लागायला पाहिजे. एका होमगार्डच्या घरामध्ये कमीत कमी 5-6 जरी आपण माणसं पकडले कुटुंबामध्ये तरी तुम्हाला खूप सारे मतं मिळतील, तर ते काहीतरी करा, त्यासाठी त्या प्रश्नासाठी काहीतरी तुम्ही करायला पाहिजे, असा हा विषय आहे. आता हा ओके, हा एक आपण व्हिडिओ टाकला होता आपल्या यूट्यूब चॅनलवर, त्या ठिकाणी बघा महाराष्ट्रामध्ये जे काही सध्या अतिवृष्टी सुरू आहे, पाऊसच पाऊस सुरू आहे सगळीकडे, सर्व ते काही धरणं वगैरे ओव्हरफ्लो झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जे काही शेतकऱ्याचं प्रचंड हाल या ठिकाणी होत आहेत, झालेले आहेत, सध्या सुरू आहेत. तर येणाऱ्या काही काळामध्ये त्यांना जे काही कर्जमाफी असेल किंवा मग काही त्यांना शासनाकडून काही मदत असेल, ती मदत त्या ठिकाणी मिळत नाही आहे. आणि यामध्ये आपण जो व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं आहे यामध्ये की एवढ्यात महाराष्ट्रात निवडणुका नाहीत हे आपलं दुर्दैव आहे असं शेतकरी म्हणतायत, नाहीतर लगेच मदत मिळाली असती. म्हणजे लाडक्या बहिणीचं तुम्ही बघू शकता, निवडणुका तोंडावर आल्या, त्यांना 1500-1500 रुपये देऊन टाकले, काही विषय नाही. 2100 रुपयेसुद्धा करतील. निवडणुकीच्या तोंडावर ते घोषणा केली आणि ते निवडून आले, काही हरकत नाही, निवडून आले, चांगली गोष्ट आहे, तुमचं तुम्ही चालू द्या. परंतु हे काही ज्या आमच्या समस्या आहेत त्या समस्यासुद्धा याचंसुद्धा निराकरण करा. सध्या महाराष्ट्रात जर निवडणुका असत्या तर या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफीसुद्धा झाली असती आणि त्यांना त्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईसुद्धा आली असती, असा प्रश्न आहे. आता बिहारमध्ये सुद्धा निवडणुका आहेत. बिहारमध्ये प्रत्येक महिलांच्या खात्यावर 10-10 हजार रुपये त्या ठिकाणी टाकण्यात येत आहेत. अशा प्रकारचा हा विषय आहे, आपला विषय आहे होमगार्डचा. ओके, काही हरकत नाही. जे काही मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील यांनी हा मुद्दा उचलून धरा, जेणेकरून जे काही होमगार्ड्स आहेत महाराष्ट्रातले, या महाराष्ट्राच्या होमगार्डचा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न या ठिकाणी सुटण्यास काही प्रमाणात मदत होईल. अपडेट होती, महत्त्वाची होती, त्यासाठी टाकणं आवश्यक होतं. पुन्हा एकदा सांगतो, जे मुलं पोलीस भरतीमध्ये बसतात त्या मुलांनी पोलीस भरतीचे जे काही फॉर्म आहेत निघतील ते फॉर्म, तर ते फॉर्म भरा. आता वास्तविक पाहता कोर्टाने सुद्धा त्याला काहीतरी स्थगिती दिलेली आहे. सप्टेंबरमध्ये जे काही भरती होणार होती, फॉर्म भरण्याची सुरुवात होणार होती, त्यालासुद्धा कोर्टाने स्थगिती दिलेली आहे. त्या कारणामुळे ते तारीख पे तारीख सारखा विषय आहे. भरती कधी निघेल सांगता येत नाही. वनसेवकची भरती नाही आहे, वनरक्षकची भरती नाही आहे, पोलीस भरती नाही आहे, आरोग्य भरती नाही आहे, तलाठी भरती नाही आहे. सर्व कारभार विषय खतरनाक विषय सुरू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये. फक्त सध्या ते I love Mahadev, I love Mohammed, त्यानंतर मग आता हे जे काही आपले आमदार खासदार आहेत, जेव्हा जे काही दौरे करतात त्या दौऱ्यामध्ये तुम्ही बघू शकता की महाराष्ट्रातली जी काही जनता आहे ही जनता आता सध्याच्या परिस्थितीमध्ये खवळलेली आहे आणि पुढं काय होईल हे काही सांगता येत नाही. त्यामुळे आरक्षणाचा मुद्दा असेल, मराठा कुणबी असेल, त्यानंतर आता त्यांनी SC STमध्ये सुद्धा भांडणं लावलेले आहेत. SCचं वर्गीकरण करतील, STचं वर्गीकरण करतील, मराठा आरक्षणसुद्धा तो प्रश्न आहे, कुणबींना आरक्षण मिळत नाही आहे, त्याच्या नोंदी सापडत नाही आहेत. सर्व महाराष्ट्रामध्ये विषय गंभीर आहे, परंतु आपला विषय होमगार्डचा आहे. होमगार्डचे या ठिकाणी प्रश्न सुटले पाहिजे, ही प्राथमिकता आपली असेल. याचबरोबर बाकीचे जे काही विषय आहेत त्या विषयावर सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड करणं सुरू ठेवू. त्याचबरोबर अभ्यासाचे सुद्धा व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही बघत चला. ओके, धन्यवाद, thank you.